आज आंतरराष्ट्रीय महिला दिन. सर्व महिला आणि मुलींसाठी अधिकार, समानता आणि सशक्ती सशक्तीकरण ही यंदाच्या आंतरराष्ट्रीय महिला दिनाची संकल्पना. जागतिक महिला दिनानिमित्त राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधानांसह इतर मान्यवरांनी केला देशातल्या महिला शक्तीला सलाम. जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून पंतप्रधानांचं सोशल मीडिया अकाउंट निवडक महिलांच्या हाती सुपूर्द. पंतप्रधान नरेंद्र मोदी नवसारीमध्ये लखपती दीदी कार्यक्रमात सहभागी. जी सफल आणि जी मैत्री कार्यक्रमांचंही केलं उद्घाटन. महिलांच्या सक्षमीकरणासाठी आज राज्यभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन. राज्यपाल आणि मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत बेटी बचाव बेटी पढाव कार्यक्रमाचा समारोप. मॉरिशसच्या राष्ट्रीय दिन कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी येत्या अकरा तारखेला पंतप्रधान नरेंद्र मोदी जाणार मॉरिशसच्या दौऱ्यावर. निवडणूक यादीमधील दुबार एपिक क्रमांकासंदर्भातली समस्या येत्या तीन महिन्यात सोडवली जाणार, केंद्रीय निवडणूक आयोग. आणि भारताचा बुद्धिबळपटू प्रणव व्यंकटेश यानं पटकावलं जागतिक कनिष्ठ बुद्धिबळ स्पर्धेचं विजेतेपद. नमस्कार, एकच्या बातमीपत्रात मी भक्ती सावंत बोरकर आपलं स्वागत करते. सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा. आता पाहूया बातम्या विस्तारानं. आज आंतरराष्ट्रीय महिला दिन. आठ मार्च एकोणीसशे आठ रोजी अमेरिकेतील महिलांनी स्वतःच्या हक्कासाठी दिलेल्या लढ्याच्या सन्मानार्थ संपूर्ण जगभरात दरवर्षी आठ मार्च हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून साजरा केला जातो. सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक आणि राजकीय क्षेत्रातलं महिलांचं योगदान आणि कामगिरीचं कौतुक म्हणून महिलांबद्दल आदर, प्रशंसा आणि प्रेम व्यक्त करण्यासाठी जागतिक महिला दिन साजरा केला जातो. सर्व महिला आणि मुलींसाठी अधिकार, समानता आणि सक्षमीकरण ही यंदाच्या आंतरराष्ट्रीय महिला दिनाची संकल्पना आहे. ही संकल्पना सर्वांसाठी समान अधिकार आणि संधी प्रदान करण्यासाठी एक सर्वसमावेशक भविष्यासाठी कृतीचं आवाहन करते. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आज नवी दिल्लीत आयोजित नारी शक्तीतून विकसित भारत या विषयावर आधारित राष्ट्रीय संमेलनाचं अध्यक्षपद भूषवतील. त्यानंतर एक उच्चस्तरीय मंडळाची चर्चा आणि काही सत्रांचं आयोजन केलेलं आहे. महिला आणि बालविकास मंत्री अन्नपूर्णा देवी या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. राज्यासह देशभरात महिला दिन साजरा करण्यासाठी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. राज्यात प्रत्येक ग्रामपंचायतीत आज विशेष ग्रामसभा देखील होणार आहेत.
आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या पूर्वसंध्येला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी सर्व महिलांना महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. आंतरराष्ट्रीय महिला दिन हा नारी शक्तीची यशस्वीता तसंच देश आणि समाजात त्यांच्या अद्वितीय योगदानाला सन्मानित करण्याचा दिवस असल्याचं राष्ट्रपती आपल्या संदेशात म्हणाल्या. महिला आपला परिवार, समाज आणि देशाची आधारशिला असल्याचं त्या म्हणाल्या. महिलांनी कठोर परिस्थितींचा सामना करत विविध क्षेत्रात यशस्वीरित्या आपली ओळख निर्माण केली आहे. तसंच महिलांची सामाजिक आणि आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी आणखी खूप काही करण्याची गरज असल्याचं अधोरेखित केलं. प्रत्येक महिला सुरक्षित अनुभव करेल आणि त्यांना विकासाचा समान अधिकार मिळेल असा समाज निर्माण करण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करण्याची गरज असल्याचं त्यांनी सांगितलं. त्यांनी सर्व महिलांना शुभेच्छा देत त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्रार्थना केली. महिला आपल्या समाजाचा कणा आहेत. लवचिकता, समर्पण आणि नेतृत्वानं परिवर्तनात्मक बदल घडतात असे गौरवोद्गार काढत उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या. ज्या समाजात निर्णय घेण्याच्या प्रक्रियेत महिला आघाडीवर असतात तोच समाज सक्षम असतो असं ते म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. महिला दिनी आपण नारी शक्तीला नमन करतो. आपल्या सरकारनं नेहमीच देशातल्या महिलांच्या सक्षमीकरणाला प्राधान्य दिल्याचं आपल्या योजना आणि कार्यक्रमांमधून दिसून आलं असल्याचं पंतप्रधान म्हणाले. तसंच वचन दिल्याप्रमाणे आजच्या दिवशी आपली समाजमाध्यमं विविध क्षेत्रात ठसा उमटवणाऱ्या महिला हाताळत असल्याचं ते म्हणाले.
समस्ताः सकला जगत्सु। सभी विद्याएं देवी के ही विभिन्न स्वरूपों की अभिव्यक्ति है और जगत की समस्त नारी शक्ति में भी उनका ही प्रतिरूप है। हमारी संस्कृति में बेटियों का सम्मान सर्वोपरि रहा है।
इस सदी में ग्लोबल ग्रोथ में एक बहुत बड़ा फैक्टर महिलाओं की भागीदारी का होने वाला है। जो देश, जो समाज जितनी अधिक भागीदारी महिलाओं को देगा, उतना ही तेजी से ग्रो करेगा। भारत में आज विमेन लेड डेवलपमेंट का दौर है।
नारी नीति, निष्ठा, निर्णय शक्ति और नेतृत्व की प्रतिबिंब होती।
आज भारत महिलाओं की आवश्यकताओं, उनकी आकांक्षाओं को ध्यान में रखते हुए योजनाएं बना रहा है, निर्णय ले रहा है।
देश की नारी शक्ति विकसित भारत के संकल्प की सिद्धि की सबसे बड़ी गारंटी है।
तो आइए इस बार महिला दिवस पर हम सब मिलकर अदम्य नारी शक्ति को सेलिब्रेट करें, सम्मान करें, नमन करें।
गृहमंत्री अमित शाह यांनी देखील आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. शतकानुशतकं नारी शक्तीने आपल्या संस्कृतीला प्रगती आणि विजयासाठी सक्षम बनवलं आहे. महिलांच्या नेतृत्वाखालील विकास या पंतप्रधानांच्या दृष्टिकोनातून महिलांचं ऐतिहासिक स्थान पुनरुज्जीवित करत राष्ट्र उभारणीत त्यांना केंद्रस्थान दिल्याचं शाह म्हणाले. या प्रवासात आजचा दिवस प्रेरणा निर्माण करो अशी इच्छा त्यांनी व्यक्त केली आहे. स्त्री म्हणजे शक्ती, प्रेम, त्याग, समर्पण आणि संघर्षाचं सुंदर मिश्रण आहे असे गौरवोद्गार काढत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. महिलांच्या जिद्दीला, धैर्याला आणि प्रत्येक क्षेत्रातील भरीव योगदानाला त्यांनी सलाम केला. तसंच त्यांनी समाजमाध्यमावर एक व्हिडिओ प्रसारित केला आहे.
विजयाचा नवा संकल्प करणं हीच माझी भरारी. संकट कितीही मोठं असो, न डगमगता स्वतःची लढाई स्वतः लढत त्याला तोंड देणं हीच माझी भरारी. समोर येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीच्या नजरेत आपल्याविषयीचा आदर निर्माण करणं हीच माझी भरारी. माझं यश पाहून माझ्या इतर बहिणींनी सबल होत स्वतःची भरारी निश्चित करणं हीच माझी भरारी. गंमत म्हणजे माझी दैनंदिनी लिहिताना माझं यश माझ्याच हातून लिहिलं जाणं ही सुद्धा माझी एक भरारीच. यशाच्या प्रत्येक पायरीवर उभं राहून मुक्त श्वास घेऊन भरारी मारणाऱ्या त्या नारी शक्तीला आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
रूपे तुझी हजार करीतो सदैव तुझा उद्धार, करुनी स्त्री शक्तीचा जागर, तमाम माता भगिनींना वंदितो त्रिवार, अशा काव्यात्मक शब्दात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. सक्षम महिला समाजाला सक्षम बनवतात असं म्हणत Ajit Pawar यांनीही शुभेच्छा दिल्या आहेत. आमच्या असाधारण महिलांनी त्यांचा आवाज, लवचिकता आणि धैर्यानं बदलाच्या लाटा निर्माण केल्या आहेत. स्वप्न पाहण्याचं धाडस करत त्यांनी वाटेत येणाऱ्या आव्हानांना मैलाचे दगड बनवण्यासाठी कठोर परिश्रम केले आहेत असं पवार म्हणाले. जागतिक आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त गुजरातमध्ये नवसारी जिल्ह्यात आयोजित लखपती दीदी कार्यक्रमाला पंतप्रधान नरेंद्र मोदी संबोधित करत आहेत. आपण पाहूया या कार्यक्रमाचं थेट प्रसारण.
आज मैं उसमें एक पंक्ति और जोड़ता हूं।
ग्रामीण भारत की आत्मा ग्रामीण नारी के सशक्तिकरण में बसती है। इसलिए हमारी सरकार ने महिलाओं के अधिकारों को और महिलाओं के लिए नए अवसरों को बड़ी प्राथमिकता दी है। आज भारत दुनिया की पांचवी सबसे बड़ी इकोनॉमी बन चुका है। देश की इस आर्थिक प्रगति को जो नींव है वो आप जैसी करोड़ों महिलाओं ने ही रखी है। इससे ग्रामीण अर्थव्यवस्था और महिला सेल्फ हेल्प ग्रुप की अहम भूमिका है। आज देश की दस करोड़ से ज्यादा महिलाएं नब्बे लाख से ज्यादा सेल्फ हेल्प ग्रुप चला रही है, स्व सहायता समूह। इनमें से तीन लाख से ज्यादा सेल्फ हेल्प ग्रुप अकेले गुजरात में काम कर रहे हैं। हमने देश की आर्थिक प्रगति के लिए इन करोड़ों महिलाओं की आमदनी बढ़ाने का संकल्प लिया। हम इन बहनों को लखपति दीदी बना रहे हैं। करीब डेढ़ करोड़ महिलाएं ऐसी हैं जो लखपति दीदी बन चुकी है। अगले पांच वर्षों में हम कुल तीन करोड़ महिलाओं को लखपति दीदी बनाने का संकल्प लेकर चल रहे हैं। और जिस तेजी से बहनें काम कर रही है उससे तो लगता है शायद हमें इतना इंतजार भी नहीं करना पड़ेगा, उसके पहले ही हो जाए। माताओं बहनों, जब हमारी एक बहन लखपति दीदी बनती है तो पूरे परिवार का भाग्य बदल जाता है। महिलाएं अपने काम।
महिलांना नमन करण्याचा, महिलांपासून काही शिकण्याचा आजचा पवित्र दिवस आहे, अशा शब्दात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या महिला शक्तीचा गौरव केला. यावेळी आयोजित कार्यक्रमात त्यांनी पंतप्रधानांची जी सफलता आणि जी मैत्री या योजनांचा शुभारंभ केला. या कार्यक्रमाला एक लाख महिलांची उपस्थिती आहे. आज पंचवीस हजार स्वयंसहायता समूहातल्या अडीच लाख महिलांना चारशे पन्नास कोटी अधिक निधीची मदत पंतप्रधानांच्या हस्ते सुपूर्द करण्यात आली. तसंच प्रातिनिधिक स्वरूपात पंतप्रधानांच्या हस्ते दहा लखपती दीदींना लाभाचं प्रमाणपत्र सुपूर्द करण्यात आलं.
जी सफल योजना गुजरातमधल्या दोन आकांक्षित जिल्ह्यातल्या अंत्योदय कुटुंबातल्या स्वयंसहायता समूहातल्या महिलांना आर्थिक मदत तसंच उद्योजकता प्रशिक्षण देईल. तर जी मैत्री योजना जीवनाला पोषक वातावरण निर्माण करण्यासाठी ग्रामस्थ काम करत असलेल्या स्टार्टअप्सना आर्थिक मदत करेल. नवसारीतल्या पंतप्रधानांच्या या कार्यक्रमाच्या सुरक्षिततेची संपूर्ण जबाबदारी महिलांनी सांभाळत आहेत. तत्पूर्वी पंतप्रधानांनी लखपती दिदींशी संवाद साधला. जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वतःचं सोशल मीडिया अकाउंट निवडक महिलांच्या हाती सोपवण्याचा अनोखा निर्णय घेतला आहे. महिलांच्या यशोगाथांना प्राधान्य देऊन त्यांच्या आधारे देशातल्या इतर महिलांना प्रेरित करणं हा यामागचा उद्देश आहे. त्यानुसार बुद्धिबळपटू वैशाली यांनी पंतप्रधानांच्या एक्स अकाउंटवरून आपल्या भावना व्यक्त केल्या. बुद्धिबळाच्या अनेक स्पर्धांमध्ये देशाचं प्रतिनिधित्व करता आलं हे आपल्यासाठी गौरवास्पद असल्याचं वैशाली यांनी म्हटलं आहे. आर्थिकदृष्ट्या सक्षम महिला आत्मविश्वासानं ओतप्रोत असते, स्वतःच्या भविष्याची शिल्पकार आणि आधुनिक भारताची निर्माती असते, असं उद्योजिका अजिता शाह यांनी म्हटलं आहे. स्वयंरोजगारातून शेतमाल कंपनी स्थापन करणाऱ्या बिहारमधल्या अमिता देवी यांनीही आपली कथा आज या अकाउंटवर उलगडली आहे. अणुशास्त्रज्ञ एलिना मिश्रा आणि अवकाशशास्त्रज्ञ शिल्पी सोनी यांनीही पंतप्रधानांचं अकाउंट सांभाळण्याच्या बहुमानाबद्दल आनंद व्यक्त केला आहे. विज्ञान संवर्धनासाठी भारत हे अतिशय चैतन्यशील ठिकाण असून अधिकाधिक महिलांनी याचा लाभ घेऊन या क्षेत्रात यावं असा संदेश त्यांनी दिला आहे. देशाच्या वेगवेगळ्या भागातल्या महिलांनी आज आपल्या यशोगाथा पोस्ट केल्या आहेत. याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गौरवोद्गार काढले. या महिलांचा दृढ निश्चय आणि यश सर्वांना महिलांच्या अमर्याद क्षमतेची आठवण करून देत आहे. विकसित भारत घडवण्यासाठी महिलांचं योगदान महत्त्वपूर्ण असून आज त्याचा उत्सव साजरा होत आहे, असं पंतप्रधान म्हणाले. देशवासियांचा जीवन प्रवास सुकर करण्यासाठी झटणाऱ्या भारतीय रेल्वेचं कामकाज चांगलं व्हावं यासाठी अनेक महिला अधिकारी आणि कर्मचारी या सेवेत कार्यरत आहेत. लोको पायलटच्या संख्येत आता पाच पटीनं वाढ झाली आहे. तसंच विविध आव्हानात्मक पदही आता महिला भूषवत आहेत. दूरदर्शन प्रतिनिधीनं या संदर्भात घेतलेल्या प्रतिक्रिया आता आपण ऐकूया.
विभागामध्ये कार्यरत आहे, ज्या दरम्यान मी महिला सुरक्षेसाठी आणि लहान मुलांच्या सुरक्षिततेसाठी सतत आम्ही कार्यरत असतो. मी सत्तर ते ऐंशी लहान मुलांना चाइल्ड रेस्क्यू केलेला आहे आणि सतत दोन हजार चोवीसमध्ये एक आठ दिवसाच्या अंतरामध्ये मी चौदा लहान मुलं पुणा स्टेशनमध्ये जे म्हणजे रनवे या क्रायटेरियामध्ये होते त्यांना रेस्क्यू करून त्यांच्या पालकांच्या सी डब्ल्यू सीच्या एका मार्गदर्शनाखाली त्यांच्या पालकांच्या सुपूर्द केलेलं आहे.
माझ्या हाताखाली पंच्याऐंशी स्टाफ आहेत. सेकंड मॉर्निंग नाईट आम्ही तिन्ही शिफ्टला काम करतो. लेडीज पण खूप सारे आहेत, पण आम्ही मिळून मिसळून काम करतोय.
लेडीजला असं कधी त्रास नाही, कसलं काय नाही. सगळे आमचे वरिष्ठ आम्हाला सगळे सपोर्ट करतात आहे आणि एकदम आम्ही खूप चांगल्या प्रकारे काम करतो आहे. आमच्याकडे कधी एमर्जन्सी केस आली तर आमचे डॉक्टर, सिस्टर, ब्रदर, नर्स असे सगळे मिळून वॉर्ड बॉय, सफाईवाला, एमर्जन्सी केस आली की सगळे हँडल करतात आहे. खूप भाग्यशाली समजते आणि लेडीजला पण मी सांगते की खूप आम्ही भाग्यशाली आहोत की हॉस्पिटलचा आम्हाला जॉब मिळालेला आहे.
गेटवर ड्युटी करत असताना आपल्याला ट्रॅफिक क्लिअर पण करायचे आहे आणि गाडीची गती न थांबता आपल्याला गेट क्लिअर करून लवकरात लवकर गेट बंद करायचं आहे. ही रिस्पॉन्सिबिलिटी माझ्यावर असते आणि ती मी पूर्णपणे पार करते. गेट दिव्याला तेवीस पॉईंट्समॅनमध्ये मी एकटी महिला आहे. महिला सर्व कामं करू शकतात, त्यामुळे सर्व महिलांना महिला दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
आधुनिक काळातली स्त्री कोणत्याच क्षेत्रात मागे राहत नाही. आज प्रत्येक ठिकाणी स्त्रिया स्वतःला सिद्ध करत यशाची उत्तुंग शिखरं पादाक्रांत करत आहेत. वर्धा जिल्ह्यातल्या आर्वी आगारात आता एस टीचं स्टिअरिंग सुद्धा एका महिलेच्या हाती आलं आहे. वर्ध्यातल्या रब्बाना पठाण पहिल्या महिला एस टी चालक बनल्या आहेत. त्यांच्या या यशोगाथेचा आपण आढावा घेऊया. आधुनिक काळातली स्त्री कोणत्याच क्षेत्रात मागे राहत नाही. आत्ताच्या काळात असं एकही क्षेत्र नाही जिथे महिला काम करत नाही. कित्येक स्त्रियांनी काहीतरी वेगळं करून दाखवण्यासाठी चाकोरीबद्ध आयुष्य जुगारून स्वतःला सिद्ध करून दाखवलं आहे. अशाच विचारधारेच्या या आहेत रब्बाना पठाण. आपल्या सर्वांची जीवनवाहिनी असलेली लाल परी चालवणारी एक यशस्वी स्त्री. नांदेड जिल्ह्यातल्या किनवट तालुक्यातल्या बोधडी बुद्रुक इथल्या शेतकरी कुटुंबातल्या रब्बाना वर्धा जिल्ह्यातल्या आर्वी आगारात एस टी चालक म्हणून कार्यरत आहेत. एस टी महामंडळात चालक कम वाहक जाहिरात त्यांनी पाहिली आणि दोन हजार अठराला आपला अर्ज दाखल केला. पुढल्याच वर्षी त्या पास देखील झाल्या. प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर वर्ध्यातल्या आर्वी आगारात त्या रुजू झाल्या. सुरुवातीला आर्वी पुलगाव मार्ग, मग ग्रामीण भाग आणि आता तर त्या सर्व मार्गावर एस टी चालवतात.
मी फोर व्हीलरचं लायसन काढलं होतं. फोर व्हीलर ही चालवायची. तर नंतर हे एस टी महामंडळमध्ये जागा निघाल्या चालक कम वाहकाच्या. तर मला ड्रायव्हिंग करायला खूप आवडायचं. माझे चारी भाऊ ड्रायव्हर होते, मलाही खूप आवडायचं. मी त्यांना म्हणायची कधी का मला थोडं चालवायला द्या, तर ते म्हणायचे नाही नाही तुला येते का चालवता, काय बी करते, काय बी म्हणत राहते, म्हणून ते टाळून टाकायचे. कधी मला गाडी चालवायला दिली नाही आहे. तर मी म्हटलं काय हरकत नाही बा, मला तर फोर व्हीलर येतच होती. तेव्हा मग हे जाहिरात निघाली, मी फॉर्म भरले दोन हजार अठरामध्ये आणि दोन हजार एकोणीसमध्ये माझं सिलेक्शन झालं वर्धा जिल्ह्यामध्ये आणि आर्वी आगार आर्वी डेपो हा मला मिळाला. तर मला असं वाटते का प्रत्येक मुलगी माझ्यासारखी बनावी आणि माझ्यासारखंच म्हणजे काहीतरी तुम्ही शिक्षण घेतलं आहे तर कुठलेही का जॉब जॉब होत नाही, ते आपल्यासाठी कमी नसते. चपराशाची जॉब आपल्यासाठी खूप मोठी आहे. जर आपल्याला काय करायचंच आहे आयुष्यामध्ये, काय पुढं व्हायचंच आहे, तर आपण त्या शिक्षणाचा कुठंतरी आपण वापर करावा. आणि मला ज्यांनी मला सगळे खूप मला सहकार्य करतात, सगळे आमच्या जे डेपोमधले आणि जे बाहेर बाहेरचे बी आहेत, सगळे मला खूप सहकार्य करतात. आर्वी या शहरात येऊन मला खूप बरं वाटलं. खूप चांगले लोक आहेत इथले.
नोकरी कुठलीही असो, ती लहान असो किंवा मोठी असो, ती आनंदानं स्वीकारायला हवी. आपल्या आईवडिलांनी खूप कष्ट करून आपल्याला शिकवलं, ते व्यर्थ न दवडता त्या शिक्षणाचं आपण चीज केलं, अशी भावना त्यांनी व्यक्त केली आहे. बस चालवत असताना अनेक प्रवासी आपलं कौतुक करतात, शुभेच्छा देतात. काही लोक तर हिच्यासारखी तू सुद्धा बस चालव असं आपल्या मुलींना सांगतात. या सगळ्याचा त्यांना खूप आनंद होतो, अभिमान वाटतो. प्रत्येक महिलेनं, मुलीनं शिक्षण घ्यावं, ज्या क्षेत्रात आवड आहे त्या क्षेत्राची निवड करावी आणि मनापासून काम करत त्यात भरघोस यश मिळवावं. प्रत्येकीनंच हा विचार केला तर येणारा काळ महिलांसाठी घवघवीत यशाचा आणि उत्तम भविष्याचा असेल यात शंकाच नाही. दूरदर्शन बातम्यांसाठी अक्षय राजेश अहिव, वर्धा. नागपूर दूरदर्शन केंद्र कार्यक्रमात महिलांशी संबंधित मुद्द्यांवरच्या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यात आरोग्य चिकित्सा शिबिर, सायबर सुरक्षा जागरूकता, ताणतणाव व्यवस्थापन अशा विषयांचा समावेश होता. अपर्णा लखमापुरे यांनी यावेळी एकपात्री प्रयोगाचं सादरीकरण केलं. प्रत्येक नवजात बालकाला आईचं अमृतरूपी दूध मिळावं या उद्देशानं अकोला जिल्हा स्त्री रुग्णालयात यशोदा मातृ दुग्धपेढी कार्यरत आहे. आतापर्यंत जिल्ह्यातल्या सहाशे एकवीस स्तनदा मातांनी सातशे चौदा लिटर दुधाचं दान केलं असून तीन हजार आठशे सोळा बालकांना हे दूध वितरित करण्यात आलं आहे, असं रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर जयंत पाटील यांनी सांगितलं.
ही ह्युमन मिल्क बँक आहे. यामध्ये ज्या मातांना अतिरिक्त दूध येते, ज्या मातांना दूध असते परंतु त्यांचं बाळ मृत झालेलं असते, ज्या मातांचे बाळ गंभीर आजारी असतात, एस एन सी ला भरती असतात, त्याच्यामुळे त्यांना दूध पाजता येत नाही, अशा मातांना आपण प्रवृत्त करतो, त्यांना आपण काउन्सिलिंग करतो आणि त्यांना आपण दूध डोनेट करण्याकरिता आपल्या बँकमध्ये, मिल्क बँकमध्ये त्यांना प्रवृत्त करतो. त्याच्यानंतर त्यांचं दूध जमा केल्यानंतर ते आपण मायनस वीस डिग्री सेल्सिअसला बगर पॅच्युरायझेशनचं डीप फ्रीजरमध्ये ठेवतो. तदनंतर गरजेप्रमाणे मग ते पॅच्युरायझेशन करून आपण सहा महिन्यापर्यंत आपल्याला आपल्या मिल्क बँकमध्ये ते डीप फ्रीजरमध्ये स्टोअर करता येते.
मेळघाटात एका बाळाला काही वैद्यकीय कारणास्तव स्वतःच्या आईचं दूध मिळालं नव्हतं. अशावेळी या बाळाला स्तनपान करून देणाऱ्या सरला तोटे या महिलेला यशोदा मातृ दुग्धपेढीची ब्रँड अँबॅसेडर करण्यात आलं आहे.
तिथे दुसऱ्या बाळांना पण मिल्क देता येते. म्हणजे बाळांना पण माझं मिल्क भेटू शकते, मी इथे दान करू शकते असं मला माही माहीत झालं. तर मी पण इथे दान केलेलं आहे. तर मला इथे दान करून खूप छान वाटले की मी दुस दुसऱ्या बाळाला माझे मिल्क दिले, त्याची भूक पण भागली, त्याला संतोष वाश वाटलं, त्याचं लढणं थांबलं, मला खूप छान वाटलं.
यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
आ गुड गर्ल. आला पगार. हं. आता नवीन झुमके? नाही, आधी बचत. आधी झुमके. ऐका, दर महिन्याला थोडे वाचवा, थोडे गुंतवा आणि थोडेसे एमर्जन्सीसाठीही वाचवा. मग राहाल टेन्शन फ्री. पण त्या झुमक्यांचं काय? जातेस की देऊ इंजेक्शन.
आरबीआय सांगते.
आर्थिक समजूतदारपणा महिलेचा समृद्धपणा.
वळूया पुढील बातम्यांकडे. पंतप्रधान नरेंद्र मोदी येत्या अकरा तारखेला मॉरिशसच्या दौऱ्यावर जाणार आहेत. मॉरिशसच्या राष्ट्रीय दिनाच्या समारंभात ते प्रमुख पाहुणे म्हणून सहभागी होतील. या दौऱ्यात ते मॉरिशसचे राष्ट्रपती, पंतप्रधान तसंच इतर मान्यवरांच्या भेटी घेतील. आपल्या दोन दिवसीय दौऱ्यात ते भारतीय समुदायाच्या सदस्यांशी देखील संवाद साधणार आहेत. निवडणूक यादीमध्ये असलेल्या एपिक अर्थात मतदार छायाचित्र ओळखपत्र क्रमांकासंदर्भातली समस्या येत्या तीन महिन्यात सोडवली जाईल असं केंद्रीय निवडणूक आयोगानं काल सांगितलं. काही मतदारांसाठी हा एपिक क्रमांक दोन वेगवेगळ्या प्रकारानं दर्शवला असल्याची समस्या लक्षात आली. त्याबाबत तांत्रिक पथकाशी चर्चा करण्यात आली असून एकच एपिक क्रमांक या मतदारांसाठी सुनिश्चित केला जाणार आहे. शंभरहून अधिक मतदारांच्या नमुना पडताळणी केली असता दुबार एपिक क्रमांक असलेले मतदार खरेखुरे मतदार असल्याचं निदर्शनास आलं, असं आयोगाच्या निवेदनात नमूद करण्यात आलं आहे. राज्यातल्या सायबर गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी तसंच याबद्दल जनजागृती करण्यासाठी ब्रश ऑफ होप नावाची हेल्पलाईन सुरू करण्यात आली आहे. अभिनेता फरहान अख्तर, जॅकलिन फर्नांडिस यांच्या हस्ते काल मुंबईत या हेल्पलाईनची सुरुवात झाली. मुंबई महापालिकेचे आयुक्त भूषण गगराणी आणि सायबर गुन्हे शाखेचे अतिरिक्त महासंचालक यशस्वी यादव यावेळी उपस्थित होते. आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट.
जागतिक महिला दिनानिमित्त यवतमाळच्या आधार फाउंडेशनच्या वतीनं विविध क्षेत्रात काम करणाऱ्या महिलांचा शाल, पुष्पगुच्छ आणि सन्मानचिन्ह देऊन गौरव. चंद्रपूर शहरात पठाणपुरा मार्गावर युवकांच्या टोळीनं केलेल्या हल्ल्यात एक पोलीस कर्मचाऱ्याचा मृत्यू तर एक पोलीस गंभीर जखमी. मॉडेलिंगची पार्श्वभूमी नसताना बुलढाण्यातल्या शेगावमधल्या तरुणीनं या क्षेत्रात करिअर करत मिळवले अनेक पुरस्कार. मिस इंडिया इंटरनॅशनल पुरस्काराचा देखील समावेश. रायगड जिल्ह्यातल्या पनवेल तालुक्यात महिला दिनाच्या वतीनं विविध आरोग्य तपासण्या आणि शिबिराचं आयोजन. रायगड जिल्ह्यात पेण तालुक्यात वाकरूळ ग्रामपंचायत हद्दीत स्मशानभूमीत पैशाचा पाऊस पाडणाऱ्याचा डाव ग्रामस्थांकडून उधळण्यात यश, तीन जणांना अटक. ऐन लग्न सराईच्या दिवसात चंद्रपूरमध्ये अन्न आणि औषध प्रशासनाच्या पथकाकडून दीड लाख रुपयांचे चारशे बहात्तर किलो बनावट पनीर जप्त. आणि आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त अमरावती जिल्हा प्रशासनातर्फे विभागीय क्रीडा संकुलात वॉकेथॉन दोन हजार पंचवीस आयोजन. यवतमाळहून शिर्डीला जाणाऱ्या चारचाकी सिंदखेड राजा इथं भीषण अपघात झाला असून या दुर्घटनेत दोन जणांचा जागीच मृत्यू झाला आहे. या अपघातात नऊ जण जखमी झाले असून त्यापैकी तिघांची प्रकृती गंभीर आहे. आज पहाटे बारा जण क्रुझर गाडीतून यवतमाळहून शिर्डीकडे दर्शनासाठी निघाले होते. सिंदखेड राजा हद्दीत समृद्धी महामार्गावर गाडीचा टायर फुटल्यानं हा अपघात झाला. भारताचा बुद्धिबळपटू प्रणव व्यंकटेश यानं जागतिक कनिष्ठ बुद्धिबळ स्पर्धेचं विजेतेपद पटकावलं आहे. मॉन्टेनिग्रोमध्ये पेट्रोवॉक इथं काल झालेल्या अकराव्या आणि अखेरच्या फेरीत प्रणवनं स्लोवेनियाच्या मेटिक लेव्रेन्सिक याच्याबरोबर ड्रॉची फेरी खेळत ही स्पर्धा जिंकली. स्पर्धेत प्रणव सर्व फेरीत अपराजित राहत जगातल्या कनिष्ठ बुद्धिबळपटूंमध्ये आपली छाप सोडली. प्रणवनं अकरा फेऱ्यांमध्ये सात विजय आणि चार ड्रॉच्या फेऱ्या खेळत नऊ गुण मिळवले आहेत. आणि आता शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. आज आंतरराष्ट्रीय महिला दिन. सर्व महिला आणि मुलींसाठी अधिकार, समानता आणि सशक्तीकरण ही यंदाच्या आंतरराष्ट्रीय महिला दिनाची संकल्पना. जागतिक महिला दिनानिमित्त राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधानांसह इतर मान्यवरांनी केला देशातल्या महिला शक्तीला सलाम. जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून पंतप्रधानांचं सोशल मीडिया अकाउंट निवडक महिलांच्या हाती सुपूर्द.
पंतप्रधान नरेंद्र मोदी नवसारीमध्ये लखपती दीदी कार्यक्रमात सहभागी. जी सफल आणि जी मैत्री कार्यक्रमाचंही केलं उद्घाटन. महिलांच्या सक्षमीकरणासाठी आज राज्यभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन. राज्यपाल आणि मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत बेटी बचाओ बेटी पढाओ कार्यक्रमाचा समारोप. मॉरिशसच्या राष्ट्रीय दिन कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी येत्या अकरा तारखेला पंतप्रधान नरेंद्र मोदी जाणार मॉरिशसच्या दौऱ्यावर. निवडणूक यादीमधील दुबार एपिक क्रमांकासंदर्भातली समस्या येत्या तीन महिन्यात सोडवली जाणार, केंद्रीय निवडणूक आयोग. आणि भारताचा बुद्धिबळपटू प्रणव व्यंकटेश यानं पटकावलं जागतिक कनिष्ठ बुद्धिबळ स्पर्धेचं विजेतेपद. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया संध्याकाळी साडेचार वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.